कोकणात decoration काय आहे, सगळीकडे तेच सेम पडदा असतो. decoration वरती चर्चा करताना मला असा एक मेसेज आला होता. तर तुमच्या याच विचाराला सुरुंग लावण्यासाठी कोकणातले कला आणि कलाकार या सिरीजमध्ये मी आज तुम्हाला घेऊन आलोय हेदवी या गावी. तर आज मला आमंत्रण आलंय हेदवीमधून हळदणकर भावकी यांच्याकडून आणि जिथे मी भेट दिली माझ्या मित्राच्या घरी, म्हणजे स्वप्नील हळदणकर याच्या घरी. तुम्हाला माहितीये का, बाकी ठिकाणसारखा ना ganapati घरात आणून चार पाच फुलं आजूबाजूला टाकून बाप्पाला एका साध्या टेबलवर सुद्धा विराजमान केलं जाऊ शकतं. पण कोकणात ना बहुतांश ठिकाणी आपल्या घरातील जितका जमेल तितका जास्तीत जास्त भाग हा बाप्पाच्या त्या दिवसांसाठी सजवलेला असतो. कारण त्या दिवसामध्ये ना आमच्या घरात प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात आम्हाला बाप्पाचा सहवास अनुभवायचा असतो. म्हणूनच तर तुम्हाला कोकणातील घरात ज्या भागात असा ganapati बसतो ना त्या भागातील सर्व भिंतींना असे पडदे किंवा बॅनर्स लावलेले दिसतील. आणि असंच सुंदर decoration केलं होतं हळदणकर यांनी, जिथे त्यांनी दोन हजार चोवीसच्या आपल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या काही आठवणी जाग्या केल्या होत्या. आणि याच मखरात बसलेली बाप्पाची कोचावरची मनमोहक मूर्ती अगदी लक्ष वेधून घेत होती. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कोकणातल्या अशाच परंपरा आणि नवनवीन ठिकाणं बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा.